मंडळी, आज आपण मेथीचे पराठे ही रेसिपी बघणार आहोत. टिफिनसाठी, ब्रेकफास्टसाठी, स्नॅक्ससाठी म्हणून हे पराठे अगदी परफेक्ट आहेत. चटणी, दही, लोणचे, लोणी कशाबरोबरही हे पराठे मस्त लागतात. अगदी छान, मऊ, चविष्ट असे हे पराठे होतात. बरं, हे पराठे करताना आपण असे दोन जिन्नस घालणार आहोत ज्यामुळं हे पराठे खूप चविष्ट व मऊ होतात. अगदी घरातले सगळे आवडीनं खातील इतके टेस्टी होतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, ऋतुराधा recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता प्रथम मी मेथी व्यवस्थित निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती आता आपण बारीक चिरून घेऊया. थोडीशी मीडियम अशी आपण ही मेथी चिरून घ्यायची. आता आपल्याला यात एक बटाटा किसून घालायचा आहे, त्याच्यामुळं पराठे चविष्ट होतात. एक बटाटा स्वच्छ धुवून सालासकट मी खिसून घेतलेला आहे. हे बघा, एक बटाटा आपण हा इथं खिसून घेतलाय. आता पीठ मळायला घेऊया. त्यासाठी मी कणिक गव्हाचे पीठ एक साधारण 2 वाट्या घेतले आणि त्याच्यात एक पाव वाटी बेसन पीठ म्हणजे डाळीचं पीठ घातलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. इथं मी हिरवी मिरची आणि लसूण ह्याचा ठेचा घेतलेला आहे. साधारण 1 चमचा हा ठेचा वापरलाय. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा किंवा लाल तिखट वापरले तरी सुद्धा चालेल. आता थोडासा ओवा हातावर चोळून मी ह्यामध्ये घातला. तसंच एक अर्धा चमचा जिरे आपण ह्याच्यामध्ये घालूया. एक अर्धा चमचा हळद घातली. हळदीमुळं पराठ्याला रंग खूप छान येतो. तसेच चवीला थोडंसं लाल तिखट सुद्धा वापरलेलं आहे. आता आपण जो बटाटा किसून ठेवलाय तो यामध्ये घातलाय आणि यामध्ये मी साईचं दही घातलेलं आहे. चांगलं दही फेटून 2 चमचे साईचं दही ह्यात घातलंय आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली मेथी. हे बघा, साईचं दही असं फेटून 2 चमचे घातले. ते घालताना व्हिडिओ नेमका शूट नाही झाला, त्याबद्दल क्षमस्व. साईच्या दहीमुळं पराठे खूप सुंदर लागतात आणि छान मऊ लुसलुशीत असे पराठे होतात. आता पहिला सगळे कोरडे जिन्नस आपण मिक्स करून घेतले. त्यात दही आहे त्यामुळे पाण्याचं प्रमाण अतिशय कमी लागतं. नंतर किंचित पाणी घेऊन आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. ह्यामध्ये घातलेला कच्चा बटाटा आणि साईचं दही याच्यामुळे या पराठ्याला एक वेगळी आणि अप्रतिम अशी चव येते. आता थोडासा तेलाचा हात घेऊन मी हे पीठ मळून घेतलं आणि अगदी 5च मिनिटाकरता हे असं बाजूला मुरवत ठेवलंय. हे पीठ मळून झाल्यावर आपल्याला फार वेळ असं ठेवता येत नाही, एक 5च मिनिटं ठेवायचं आणि लगेचच पराठे लाटायला घ्यायचे, नाहीतर कणिक हळूहळू मऊ पडते आणि मग पराठे व्यवस्थित लाटले जात नाहीत.
आता एक छोटा उंडा घेऊन मी पराठे लाटायला घेते. अगदी हलक्या हाताने हे पराठे लाटायचे. बरं, पराठे लाटताना कणिक म्हणजे गव्हाचे पीठच घ्यायचे बरं का. आता इथं आपण तांदळाचे पीठ मुद्दामून वापरले नाही, कारण तांदळाचे पीठ वापरल्यावर पराठे लाटताना तर व्यवस्थित लाटले जातील, पण नंतर भाजल्यावर ते कडक होतात. आता फार जाड नाही, फार पातळ नाही असे पराठे आपल्याला लाटायचेत आणि सगळ्या पराठ्यांना एकच आकार यावा, व्यवस्थित गोल व्हावेत म्हणून डब्याच्या झाकणाने मी त्याला व्यवस्थित आकार देऊन बाजूचं काढून घेतलेलं आहे. आता हे पराठे भाजून घेऊया. दोन्ही बाजूला व्यवस्थित तेल लावून आपल्याला हे पराठे छान लालसर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप किंवा बटर लावून सुद्धा हे पराठे भाजून घेऊ शकता. हे बघा, इथं मस्तपैकी आपला पराठा भाजून झालाय. असेच आपण इतर पराठे लाटून व्यवस्थित त्याला आकार देऊन भाजून घेऊया. हे गरम गरम पराठे चटणी, लोणचं, दही, लोणी ह्याच्याबरोबर खायला मस्त लागतात. आपण यात वापरलेल्या बटाट्यामुळे आणि साईच्या दहीमुळे हे पराठे चवीला खूप मस्त होतात. छान मऊ लुसलुशीत असे हे पराठे होतात. टिफिनमध्ये घेऊन जायला, संध्याकाळच्या स्नॅक्सला सुद्धा हे पराठे छान लागतात. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? तुम्ही पण ह्या पद्धतीनं नक्की रेसिपी करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.